चकली बघा काय मस्त कुरकुरीत अशी इथे आपली बनवून तयार झालेली आहे. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. बिना भाजणीची आज आपण इथे ही चकली तयार केलेली आहे आणि अगदी संपेपर्यंत ह्या चकल्या अशाच कुरकुरीत राहतात, अजिबात नरम पडत नाही किंवा वातडही होत नाही. अगदी पहिल्यांदाच जरी तुम्ही ह्या चकल्या बनवल्या तरी त्या अगदी परफेक्टच बनवून तयार होतील. इतकं अचूक प्रमाण मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. शिवाय ह्या चकल्या अजिबात तेलकट बनत नाही. बऱ्याच वेळेस आपण चकल्या बनवल्यानंतर त्या खूप तेलकट होतात किंवा मग काही वेळानंतर चकली नरम पडते. पण ह्या पद्धतीने जर तुम्ही एकदा ही चकली बनवून बघितली तर बाकी सर्व चकल्या बनवायचं विसरून जाल, इतकी ही परफेक्ट अशी रेसिपी आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी 1 वाटी पोहे घेतलेले आहेत. आपण कांदे पोहे बनवण्यासाठी जे पोहे वापरतो तेच इथे मी हे पोहे घेतलेले आहेत. तर घरातल्या कुठल्याही एखाद्या वाटीने किंवा कपाने सर्व साहित्य मोजून घ्यायचं, म्हणजे चकली अजिबात बिघडत नाही. आता 1 वाटी इथे मी हे पोहे घेतलेले आहेत. पोहे स्वच्छ निवडून साफ करून घ्यायचे. त्यानंतर एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत आणि मिक्सरमधून याची बारीक पावडर तयार करून घेऊयात. तर अशा पद्धतीने एकदम बारीक अशी ही पावडर इथे मी तयार करून घेतलेली आहे. आता एक परात घेतलेली आहे आणि एक चाळणी घ्यायची आहे आपल्याला. त्या चाळणीने आपल्याला हे सर्व पीठ जे आहे पोह्यांचं ते चाळून घ्यायचं आहे. अगदी बारीक जी चाळणी असते तीच इथे आपल्याला वापरायची आहे. आता ही सर्व पोह्यांची पावडर ह्या चाळणीने चाळून घेऊया. त्यानंतर वरती हे जे काही जाडसर कण शिल्लक राहिलेले आहेत पोह्यांचे ते पुन्हा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर सर्व उरलेले जाडसर कण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. त्यानंतर ज्या वाटीने आपण पोहे घेतले सेम त्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी फुटाण्याच्या डाळ्या घेतलेल्या आहेत, ज्याला बऱ्याच ठिकाणी डाळवं असं सुद्धा म्हणतात. आता ह्या ज्या फुटाण्याच्या डाळ्या आहेत ह्या सुद्धा आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायच्या आहेत. तर जे पोह्यांचा बारीक चुरा उरलेला होता त्यामध्येच आता मी ह्या डाळ्या काढून घेते आणि मिक्सरमधून याला सुद्धा अगदी बारीक असं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी ह्या फुटाण्याच्या डाळ्यासुद्धा मिक्सरमधून फिरवून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा चाळणीने आपल्याला चाळून घ्यायच्या आहे. 1 वाटी पोहे घेतलेले होते त्यासाठी फक्त अर्धी वाटी आपल्याला फुटाण्याच्या डाळ्या इथे वापरायच्या आहेत. आता हे सुद्धा चाळणीने चाळून घेतल्यानंतर जे जाडसर कण शिल्लक राहिलेले आहेत डाळ्यांचे ते पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून परत एकदा इथे मी मिक्सरमधून थोडंसं फिरवून घेतलेलं आहे याला आणि परत एकदा ते चाळणीने चाळून घ्यायचं आहे. आता पुन्हा चाळून घेतल्यानंतर थोडेसे बारीक कण इथे शिल्लक राहिलेले आहेत, ते काय मिक्सरमध्ये बारीक होणार नाही, त्यामुळे आता आपण हे असेच टाकून देऊया साईडला. त्यानंतर इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर 1.5 वाटी आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, 1 वाटी पोहे, अर्धी वाटी फुटाण्याच्या डाळ्या आणि त्यासाठी बरोबर 1.5 वाटी आपल्याला तांदळाचं पीठ वापरायचं आहे. तर इथे मी रेडीमेड जे तांदळाचं पीठ मिळतं तेच इथे वापरलेलं आहे. तुमच्याकडे जर घरगुती तांदूळ दळून आणलेले असतील ते पीठसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर अगदी बारीक असं पीठ आपल्याला हवं इथे. आता हे सर्व पीठ सुरुवातीला एकदा चमच्याने व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात.
सर्व पीठ एकदा व्यवस्थित असे मिक्स करून झालेले आहेत. त्यानंतर आता चकली मस्त कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे. तर इथे मी अगदी पाव वाटी तेल घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण पोहे डाळ्या मोजून घेतलेल्या होत्या त्याच वाटीने अगदी पाव वाटी आपल्याला तेल घ्यायचं आहे. आता पोहे खाण्याच्या चमच्याने म्हणाल तर बरोबर 4 ते 5 चमचे इथे आपल्याला हे तेल घ्यायचं आहे. आता हे तेल चांगलं कडकडीत असं आपण गरम करून घेणार आहोत. तेलाचं मोहन हे अगदी परफेक्ट असणं फार गरजेचं आहे. जर तेलाचं मोहन जास्त झालं तर चकली तुमची तेलामध्ये विरघळू शकते किंवा खूप तेलकट बनते. आता हे कडकडीत असं तेलाचं मोहन आपल्याला या पिठावर घालायचं आहे आणि तेल खूप गरम असल्यामुळे सुरुवातीला याला चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर हाताने आपण हे व्यवस्थित असं पिठामध्ये मिक्स करून घेऊयात. सर्व पिठाला अगदी व्यवस्थित असं आपल्याला हे तेल लावून घ्यायचं आहे. म्हणूनच घरातल्या कुठल्याही एखाद्या वाटीने किंवा कपाने तुम्ही हे सर्व साहित्य मोजून घेऊ शकता, म्हणजे चकली अगदी परफेक्ट बनेल, अजिबात ती बिघडणार वगैरे नाही. आणि ज्या वाटीने आपण पोहे डाळ्या मोजून घेतो त्याच वाटीने आपल्याला हे तेलसुद्धा मोजून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने मूठ वळून बघितली, मूठ अगदी छान वळल्या जाते, म्हणजे तेलाचं मोहन आपलं अगदी परफेक्ट असं पडलेलं आहे. आता यामध्ये आपण मसाले घालूयात. तर इथे मी साधारण 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा हळद आणि 3 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. त्यानंतर लगेचच यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मसाल्यांचं प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी जास्त करू शकता. आता घातलेले सर्व मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. सुरुवातीला तेलाचं मोहन घालून पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मग त्यानंतर यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. तर सर्व मसाले पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. आता हे जे पीठ आहे ते आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला अगदी कडकडीत पाण्याचा इथे वापर करायचा आहे. तर पाणी इथे मी चांगलं गरम करून घेतलेलं आहे आणि अगदी थोडं थोडं करून आपण यामध्ये पाणी घालूयात. आणि पाणी खूप गरम असल्यामुळे चमचा वापरायचा आहे एखादा आणि चमच्याने आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं थोडं मिक्स करत जायचं आहे. एकाच वेळेस जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे, अगदी थोडं थोडं करून यामध्ये पाणी घाला म्हणजे आपल्याला अंदाज येतो. जर एकाच वेळेस जास्त पाणी घातलं, आपल्याला जर अंदाज नाही आला तर मग पीठ पातळ किंवा सैलसर होऊ शकतं आणि मग चकली जी आहे ती खूप नरम पडते. तर असं होऊ नये म्हणून अगदी थोडं थोडं पाणी घाला म्हणजे आपल्याला अंदाज येईल व्यवस्थित आणि घट्टसर असं आपल्याला याचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवताना ही टीप नक्की लक्षात ठेवा की इथे आपल्याला चांगलं कडकडीतच गरम पाणी वापरायचं आहे, गार किंवा कोमट पाण्याचा वापर करू नका. तर हे बघा, अशा पद्धतीने इथे हे जे पीठ आहे ते भिजवून घेतलेलं आहे. खूप जास्त घट्टही नाही आणि खूप सैलसर देखील नाही. तर आता लगेच आपण याची चकली बनवायला घेऊयात. पीठ वगैरे भिजत ठेवण्याची अजिबात गरज नाही. तर थोडंसं पीठ घेतलेलं आहे, त्याला हातावर पुन्हा एकदा थोडंसं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने थोडंसं त्याला असं लांबसर आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे सोऱ्यामध्ये व्यवस्थित पीठ भरता येतं. आता इथे मी एक चकलीचा सोऱ्या घेतलेला आहे, त्याला चकलीची प्लेट देखील लावून घेतलेली आहे. आता याला थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने चमच्याने अगदी सर्व साईडने थोडंसं तेल लावून घेऊयात. म्हणजे आपण पहिल्यांदाच चकली बनवतोय आता, तर मग जे पीठ आहे ते सोऱ्याला चिटकू नये यासाठी आपल्याला सुरुवातीला थोडंसं तेल लावायचं आहे.
आता त्यानंतर यामध्ये पीठ भरून घेऊया. तर पीठ भरताना ते अगदी छान दाबून दाबून भरायचं आहे. जर मध्ये गॅप वगैरे राहिला तर मग चकली बनवताना ती मध्येच तुटते किंवा ब्रेक होते. त्यामुळे पीठ चांगलं दाबून दाबून व्यवस्थित असं आपल्याला यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर पीठ व्यवस्थित भरून घेतलेलं आहे. आता हा सोऱ्या बंद करू आणि लगेच याच्या आपण चकल्या तयार करून घेऊयात. तर सर्व चकल्या अगदी एकसारख्या येण्यासाठी इथे मी एक साईजच्या 3 प्लेट घेतलेल्या आहेत. त्यावर आता आपण ही चकली बनवून घेऊयात. तर मस्त गोल गरगरीत अशा आपल्या ह्या चकल्या इथे बनवून तयार होतात, बघू शकता. चकली बनवल्यानंतर चकलीचं पहिलं टोक आणि शेवटचं टोक अगदी व्यवस्थित असं आपल्याला चिटकवून घ्यायचं आहे, जेणेकरून तेलामध्ये चकली टाकल्यानंतर ती सुटत नाही. तर व्यवस्थित असं हे दोन्ही टोक छान दाबून घ्यायचे आहेत, चिटकवून घ्यायचे आहेत. आणि अशा पद्धतीने एकसारख्या डिश घेतल्या की मग सर्व चकल्या अगदी छान एकसारख्या आकारात आपल्या तयार होतात. तर बघू शकता मस्त चकल्या तयार झालेल्या आहेत. चकलीचं पीठसुद्धा अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे, कारण चकली बनवताना कुठेही चकली ही आपली मध्ये तुटलेली नाहीये. आता लगेच तळण्यासाठी घेऊया. त्यासाठी कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. सुरुवातीला थोडासा चकलीचा तुकडा तळून बघायचा. हा चकलीचा तुकडा टाकल्यानंतर तो पटकन वरती आलेला आहे, म्हणजे तेल जे आहे ते आपलं मध्यम गरम झालेलं आहे. तर आपल्याला तेल मध्यमच गरम करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने झाऱ्यावर आपल्याला ही चकली ठेवायची आहे आणि अगदी अलगद आपल्याला ती तेलामध्ये सोडायची आहे. अशा पद्धतीने खूप सोपी पद्धत आहे. एका वेळेस मावेल एवढ्याच आपल्याला चकल्या तेलामध्ये तळून घ्यायच्या आहे. आता चकल्या टाकल्यानंतर अजिबात आपल्याला चकलीला हात वगैरे लावायचा नाही आहे. जोपर्यंत ह्या चकलीचे वरचे जे बुडबुडे आहेत ते कमी होत नाही तोपर्यंत चकली अजिबात पलटी करायची नाही. आणि चकली तळताना ती अगदी मंद आचेवर किंवा तुम्ही मीडियम फ्लेमवर चकली तळू शकता, अजिबात हाय फ्लेमवर वगैरे चकली तळायची नाही. तर हे बघा वरचे जे बुडबुडे आहेत ते थोडेसे कमी झालेले आहेत. आता आपण पलटी करून घेऊ आणि दोन्ही साईडने मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ह्या चकल्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही हाय फ्लेमवर चकल्या तळल्या तर त्या बाहेरून पटकन लाल होतील आणि आतमध्ये व्यवस्थित अशा तळल्या जाणार नाही आणि मग थोड्या वेळानंतर चकल्या नरम पडतात. त्यामुळे अगदी मंद आचेवर आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत ह्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे अगदी संपेपर्यंत अशाच त्या कुरकुरीत राहतात. तर अगदी मंद आचेवर मस्त कुरकुरीत होईपर्यंत इथे मी ही चकली तळून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. छान हलकासा तिला सोनेरी रंग आला की लगेच आता आपण ही काढून घेऊयात. खूप जास्त देखील लालसर करायची नाहीये, नाहीतर मग चकली जी आहे ती खाताना थोडीशी करपट लागू शकते. आता ह्या तळलेल्या चकल्या एखाद्या टिश्यू पेपरवर काढून घ्यायच्या आहेत. अशाच पद्धतीने सर्व चकल्या इथे आपण तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही हाताने सुद्धा डायरेक्ट ह्या चकल्या तेलामध्ये सोडू शकता किंवा मी सुरुवातीला दाखवलं त्या पद्धतीने झाऱ्याने सुद्धा तुम्ही ह्या चकल्या अलगद तेलामध्ये सोडू शकता, म्हणजे तेल अंगावर उडण्याची भीती नसते. तर हे बघा ह्या सुद्धा चकल्या अगदी मंद आचेवर मस्त अशा मी तळून घेतलेल्या आहेत.
तेलात टाकल्यानंतर सुद्धा तुम्ही इथे चकली बघू शकता, कुठेही ती विरघळलेली वगैरे नाहीये. अगदी मस्त परफेक्ट अशा आपल्या ह्या चकल्या इथे बनवून तयार झालेल्या आहेत. तर इथे मी सर्व पिठाच्या या चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत. बघू शकता रंगसुद्धा फार सुरेख आलेला आहे आणि मस्त काटेरी कुरकुरीत अशी आपली चकली इथे बनवून तयार झालेली आहे. शिवाय अजिबात तेलकट बनत नाही, बघू शकता तुम्ही. आणि तुम्हाला चकली इथे मी तोडून दाखवते, तुम्ही तिचा आवाज ऐकू शकता, मस्त कुरकुरीत होतात. हे बघा, तर बघितलं, मस्त कुरकुरीत अशी चकली इथे आपली तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलेलं अगदी अचूक प्रमाण वापरून ह्या पद्धतीने ही पोह्यांची चकली नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.